तीर्थदर्शन योजना आणि शिवभोजन थाळी या दोन महाराष्ट्रात खूप पॉप्युलर झालेल्या हे येतात. शिवभोजन थाळी त्यातलं मला वाटतं खूपच पॉप्युलर झालं होतं, लोकांपर्यंत पोचलो. त्या योजना बंद करायचा सरकारचा काही विचार आहे?
नाही, बिलकुलच त्या योजना बंद करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. उलट आता अनेक वेळा आता बातम्या येऊन जातात, त्यामुळे आम्हाला बातम्या आल्यावर समजतं की असा काही निर्णय आम्ही घेणार आहोत, त्याच्या आधी आम्हाला माहिती नसतं. तर आता काल परवाच तीर्थदर्शनमध्ये अनेक ट्रेन गेल्या, बौद्धगयाला गेल्या, राम जन्मभूमीला तिकडे अयोध्येला ट्रेन गेल्या आणि इकडे बातम्या छापून येतात बंद झाली बंद झाली. असं काही ते बंद करण्याचं कारण नाही आहे. दुसरं, शिवभोजन थाळी देखील आम्ही बंद करणार नाही. त्यामुळे या दोन्ही योजना बंद झाल्या वगैरे ही चुकीची माहिती आहे, आम्ही चालवणार आहोत. एकदा या सगळ्या योजनांच्या संदर्भात आढावा मात्र आम्ही घेणार आहोत. जसं लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलंय की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे. साधारणपणे 10 लाख, 12 लाख, 15 लाखापर्यंत देखील आकडा हा जाऊ शकतो. त्यातल्या अनेक बहिणींनी स्वतःहून आता ते सोडणं सुरू केलेलं आहे. आम्ही जे अपात्र आहेत त्यांना मात्र आम्ही आता यापुढे देणार नाही, कारण अल्टिमेटली आम्ही CAG ला अन्सरेबल आहोत. एखादी योजना तुम्ही तयार केली आणि त्या योजनेच्या निकषाच्या बाहेर जाऊन जेव्हा तुम्ही पैसे देता तर CAG तुम्हाला हिशोब विचारतं आणि त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागतं की का दिले तुम्ही. तर तशा प्रकारे होऊ नये म्हणून जे इनएलिजिबल आहेत त्यांना आम्ही त्यातनं कमी करू, पण त्यांनी आतापर्यंत जो काही घेतलेला पैसा तो काही आम्ही परत मागणार नाही, तो पैसा हा त्यांच्याचकडे राहील. मात्र एलिजिबल जे आहेत त्यांनाच पैसा गेला पाहिजे, यावर मात्र सगळ्या योजनांच्या बाबतीत आमचा एक म्हणजे त्या संदर्भातला आग्रह असेल.
नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर यांची संख्या सध्या तरी 5 लाखापर्यंत गेलेली आहे. तर याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला, त्यानंतर पाहू शकता की काही महिला अशा आहेत ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन देखील आहे, तरी देखील त्या महिलांनी नोंदणी करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशा RTO मार्फत याद्या प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे अशा 5 लाख ज्या महिला आहेत त्याच्यामध्ये दुबार नोंदणी केलेल्या देखील महिला असतील आणि ज्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे तर अशा 5 लाख महिला आहेत आणि यांचे अर्ज रद्द झालेले आहेत आणि यांना येणारा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार नाही आहे. याचबरोबर त्यांनी अशी देखील शंका व्यक्त केली तर अजून 10 ते 11 लाख लाडक्या बहिणी अपात्र देखील ठरू शकतात, कारण का याच्यामध्ये अशा अनेक बहिणी आहेत तर यांनी जे निकष आहे त्या निकषामध्ये न बसता नोंदणी केलेली आहे. तर अशा प्रकारे जी मुलाखत झाली मुख्यमंत्र्यांची तर यांच्यामध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिली आहे. तर आता संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत तर यांना असा प्रश्न पडलेला आहे की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर या संदर्भात आपण खात्रीशीर माहिती देणार आहोत. तर लक्षात घ्या, साधारणतः फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो 1500 रुपयांचाच मिळणार आहे आणि 2100 रुपयांची आनंदाची बातमी पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच मार्च महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी ज्या आहेत, पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा हप्ता दिला जाणार आहे. तर साधारणतः मागील महिन्यांमध्ये जर पाहिलं तर शेवटच्याच आठवड्यांमध्ये हा हप्ता जमा होतो. तर काही यूट्यूब चॅनल आहेत, आज हप्ता जमा झालेला आहे, दुपारी हप्ता जमा होणार आहे आणि पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही 10 जिल्ह्यांच्या यादीमध्ये हे पैसे आलेले आहेत. तर असे अनेक व्हिडिओज वारंवार व्हायरल होत आहेत. परंतु लक्षात घ्या, हप्ता जमा होण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री असतील, मंत्री आदित्य तटकरे असतील, तर यांनी कोणतीही घोषणा अद्याप केलेली नाही आहे. सगळ्यांना एकच सूचना की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता साधारणतः प्रत्येक महिन्याच्या शेवटच्याच आठवड्यामध्ये जमा केला जातो. त्यामुळे या महिन्याचा फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता साधारणतः 25 फेब्रुवारीनंतर 3 ते 4 दिवसांचा कालावधी आहे, महिना 31 दिवसांचा नाही आहे. त्यामुळे साधारणतः 25 तारखेनंतर मंत्री आदित्य तटकरे सर्वप्रथम या संदर्भात घोषणा करतील आणि 2 ते 3 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयांचा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे, कारण का अद्याप या संदर्भात घोषणा झाली नाही आहे. साधारणतः याच दिवसांमध्ये हे पैसे जमा होणार एवढं नक्की. तर लक्षात घ्या, आता हप्ता जमा झालेला आहे, आज दुपारपासून हप्ते जमा होणार आहेत, तर अशी कोणतीही घोषणा झालेली नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.